नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
Ghuge, police अधीक्षक सांगली. उद्या मिरज शहर या ठिकाणी अनंत चतुर्दशी करिता आपण बंदोबस्त पूर्ण जिल्ह्यातून लावण्यात येत आहे. त्यामध्ये एक अप्पर पोलीस अधीक्षक, सात पोलीस उपअधीक्षक, चोवीस पोलीस निरीक्षक, एकशे चाळीस ए पी I आणि पी एस I दर्जाचे अधिकारी, तसेच एकूण सतराशे पाच पोलीस अंमलदार आणि नऊशेच्या आसपास होमगार्ड, तसेच एक एस आर पी एफची कंपनी आणि चौदा स्ट्रायकिंग फोर्स तुकड्या आपण त्या ठिकाणी तैनात करत आहोत. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तो बंदोबस्त तैनात केला जाईल. माझं सर्व मिरजवासियांना आव्हान आहे की आपण उद्याच्या मिरवणुकीमध्ये प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करावं आणि कुठेही धार्मिक भावना आपल्याकडून दुखवल्या जाणार नाहीत याची पण तंतोतंत काळजी घ्यावी. हा अतिशय हर्ष आणि उल्हासाने साजरा करणारा सण आहे. गणेश बाप्पांना उद्या आपण त्यांचं विसर्जन करणार आहोत. त्यामुळं आपण अगदी धार्मिक भावनेतून हा सण पार पडेल याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. या ठिकाणी मी काही सूचना माझ्याकडून आपल्याला देणार आहोत. त्यामध्ये आपण ध्वनी प्रदूषण होणार नाही याची सर्व मंडळांनी दक्षता घ्यायची आहे. ज्या ध्वनीची मर्यादा आपल्याला देण्यात आलेली आहे त्यातच आपल्याला वाद्य वाजवायचे आहेत. तसंच लेझर लाईटबद्दल जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडून आदेश पारित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार सर्व प्रकारच्या लेझर लाईटवर प्रतिबंध घालण्यात आलेला आहे, जेणेकरून कोणालाही डोळ्याची इजा त्या ठिकाणी पोहोचणार नाहीये. जे विसर्जन ठिकाण आहे त्या ठिकाणी आपण योग्य तो प्रशासनाकडून खबरदारी ठेवण्यात येत आहे. क्रेनची व्यवस्था असेल, तराफा असतील, तसेच स्विमर्स, डायव्हर्स असतील, वैद्यकीय पथकं असतील, या अग्निशामक दल असेल, या सर्वांची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पोलीस विभागाकडून सोशल मीडिया मॉनिटरिंग करण्यात येत आहे. सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की कसल्याही प्रकारच्या अफवांवर आपण कृपया करून विश्वास ठेवू नये. जर आपल्याला काही कोणत्या पोस्टची शहानिशा करायची असेल तर तात्काळ पोलीस विभागाला आपण संपर्क साधा, आम्ही आपल्याला त्याबद्दलचं स्पष्टीकरण त्वरित देऊ. तसेच पोलीस विभाग पेट्रोलिंग आपल्या परिसरात कंटिन्यू ठेवत आहे. रात्रगस्त पथकं असतील, गुड मॉर्निंग पथकं असतील, यांच्याकडून शहरामध्ये कुठेही काही अनुचित प्रकार होणार नाही याची आम्ही काळजी घेत आहोत. या ठिकाणी विशेष कार्यकारी दंडाधिकारी म्हणून महसूल विभागाकडूनही अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सर्व गणेश मंडळांनी परत आपल्याला जे मिरवणुकीचे मार्ग देण्यात आलेले आहेत त्याच मार्गांवरून मिरवणूक काढणं अपेक्षित आहे. कोणत्याही स्वरूपामध्ये मार्गात बदल करण्यात येऊ नये.